सुंदरसं प्रवेशद्वार हदगावमधलं. हदगाव सिटीतने आपण आलेलो आहोत मित्रांनो आता आणि आपलं स्वागत केलेलं आहे हदगावच्या सुंदरशा प्रवेशद्वारानं, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारानं. आणि हे प्रवेशद्वार आहे हदगाव कौठा रोडवर, म्हणजे वारंगा रोडवर. आत्ता आपण आलेलो आहोत बसस्टँडच्या आतमध्ये. हदगाव बसस्टँडला दोन प्रवेशद्वार आहे मित्रांनो. प्रथम क्रमांकाचं प्रवेशद्वार आहे हे आणि द्वितीय क्रमांकाचं प्रवेशद्वार येणार आहे समोर. आता आपण आलेलो बसस्टँडच्या आतमध्ये. हे बघू शकता, साईडला चौकशी कक्ष आहे. आपल्या उजव्या साईडला चालक वाहक विश्रांती कक्ष. हदगावच्या बसस्टँडवर 6 प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. पहिल्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर आहेत लागतात गाड्या लातूर, पुणे, परळी, नांदेड साईड जाणाऱ्या. दुसऱ्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ या पट्ट्यात जाणाऱ्या गाड्या लागतात मित्रांनो. अमरावती, पांढरकवडा, माहूर वगैरे. तिसऱ्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर लागतात मित्रांनो भोकर, तामसा, लहान नांदेड, ढाक्याची वाडी, कांडली, केदारनाथ, चोरोबा ही गाड्या लागतात मित्रांनो. चौथ्या क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवर लागतात मित्रांनो बाळापूर. पाचव्या क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवर लागतात हिमायतनगर, आष्टीकडं जाणाऱ्या गाड्या. सहाव्या क्रमांकाचं प्लॅटफॉर्म ठेवलेला आहे सीजनवार गाड्यासाठी मित्रांनो. हदगावच्या बसस्टँडवर गर्दी तेवढी राहत नसते मित्रांनो, कारण की हदगाव तालुक्यातनी एक रेल्वे स्टेशनसुद्धा आहे हदगाव रोड म्हणून. काही प्रवासी तिकडं जे जाणार आहे ते आदिलाबादकडं किंवा नांदेड साईडला ते रेल्वेचा उपयोग करतात, काही बसस्टँडचा उपयोग करतात मित्रांनो. उमरखेड बसस्टँडचे मी व्हिडिओ टाकला मित्रांनो याच्या अगोदर. आता हे पाण्याची तुम्ही सुविधा बघू शकता, इथं घाण आहे, परंतु उमरखेडचं बसस्टँड स्पेस होतो, पाहायला चांगलं होतं, म्हणजे विश्रांती करा वाटे. या बसस्टँडवर विश्रांती म्हणजे कसं, हे बसस्टँड लहान आहे, असुविधायुक्त आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये सांगा. बसस्टँडचा उपयोग तसा येण्या जाण्यासाठी जास्त प्रवासी आले, परंतु जर छान असन, साफसुथरेपणा असन तर तिथं थोडासा अर्धा घंटा जास्त माणूस विश्रांती करू शकते. बस यासाठी वाट जर टाईम लागत असेल तर. मित्रांनो, हे प्रवेशद्वार 2 आहे. बसस्टँडमध्ये डेव्हलपमेंटचं काम चालू आहे मित्रांनो, फुटपाथचं, गाड्या लागते जाते त्याच्यासाठी. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा मित्रांनी. आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये.